एकादशी. आखाड मासी एकादशी. श्रावण पंचम कुण्या दिवशी? अगया पंचमीच्या लाया. अगया पंचमीच्या लाया. पोळ्यान केली गाई साजने बाई. पोळ्यान केली गाई साजने बाई. अगया ताट श्री गोरशीचा माट. चढतो ये मुनीचा घाट. चढतो ये मुनीचा घाट. शोभे सुंदरीला रंग पाहून राग.
शोभे सुंदरीला रंग पाहुनी गोरा. असतंय ना?
ला पहिलाच ताट सुडीवर गीतला दुधाचा व माट. म्हणत्या गवळणी आम्ही काही केलं, हरी गुलावुनी मधुरीशी नेल, हरी गुलावुनी मधुरीशी नेल. दुसरी गवळण दुसराच थाट, दुसरी गवळण दुसराच थाट. श्री गीतला दयाचा व माट. म्हणती गवळण आम्ही काही केलं, हरी गुलावुनी मधुरीशी नेल, हरी गुलावुनी मधुरी. पंढरी काय व झाली सर्वी सोन्यान मडली, सर्वी सोन्यान मडली. इटल देव राज करी, इटल देव राज करी, राज करीता करिता, राज करीता करिता. लावली वंजाऱ्याची बाग, लावली वंजाऱ्याची बाग. त्याला पान तिसराच थाट,
तिसरी गवळण तिसराच थाट.
डुईवर गीतला तुपाचा व माट,
डुईवर गीतीला तुपाचा व माट.
म्हणता गवळणी आम्ही काही केलं,
हरी गवळणी आम्ही काही केलं,
हरी गुलाबुनी मधुरीशी नेलं,
हरी गुलाबुनी मधुरीशी.
जोडव्याचा थाट, श्री गोरशीचा माट. चढतो ये मुनीचा घाट, चढतो ये मुनीचा घाट. शोभे सुंदरीला रंग पाहून राग.
शोभे सुंदरीला रंग पाहुनी गोरा. असतंय ना?